खर्चा रुपया न करता असं उत्तम खत जर मिळेल तर काही बातच कुछ और, म्हणजे काही वेगळंच वाटेल ना. किती छान वाटते जेव्हा आपलं खत असं तयार होते ते कसं ते तर बघूया. बघा आता तुम्ही एखाद्या ग्रो बॅगमध्ये सुकलेले पानं सोबत वर ग्रीन वेस्ट जे म्हणजे आपल्या किचनमधून निघत असते, किंवा तुम्ही असं आधीचं जे खत असते ना ते विरजणासारखं याच्यावर थोडं थोडं टाकू शकता, म्हणजे खत बनण्याची प्रक्रिया लवकर सुरू होणार आहे. आणि बघा अशा प्रकारे हा ड्रम आहे ना, याच्यामध्येच ते खत मला मिळालं होतं. असं थोडं थोडं आपण याच्यामध्ये माती टाकू शकता आणि थोडं थोडं पाणीसुद्धा शिंपडायचं, एकदम कोरडं पण होऊ द्यायचं नाही आणि जास्त चिकचिक पण होऊ द्यायचं नाही. पण थोडंसं पाणी जास्त झालं आणि कधी कधी याच्यामध्ये किडेसुद्धा पडले समजा चुकून, तर आपण ते बरोबर करू शकतो. त्याच्यामध्ये आपण सुकलेले पानं, कार्डबोर्ड किंवा थोडीशी माती टाकून तसंच ठेवायचं थोडं उघडं करून, म्हणजे ते खत आपलं नॉर्मल होईल आणि त्याच्यात कोणताही प्रॉब्लेम होणार नाही. कारण आपल्याला स्वयंपाकघरात ह्या गोष्टी असतातच ना, थोडं मीठ जास्त झालं की कसं आपण करतो भाजीला, तशा पद्धतीने आपण ह्या खतामध्ये सुद्धा तेवढी काळजी घ्यावं लागते, बाकी काही नाही. आणि या पद्धतीने बघा मी भरपूर असं सगळं आणलं की अशा मोठा ड्रम आहे याच्यामध्ये आणून टाकते. आणि खत बनवताना 2-3 वस्तू तुम्ही ठेवा. बघा हे कणीस होतं ना पक्ष्यांनी खाल्लेलं, याच्यात काही दाणे असेल ते पण ग्रो व्हायला लागले आहे वेस्टमध्ये. या पद्धतीने हे जेव्हा भरते ना थोडं खाली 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 जातो आणि याच्यामध्ये जे किडे तयार होतात ना त्याच्यामुळेच ही प्रक्रिया सुरू होते खत बनण्याची. बघा खाली खाली, आणि हे सर्व किड्यांची संख्या जेव्हा कमी होते तेव्हा हे खत तयार होते. खत तयार व्हायला बराचसा वेळ द्यावा लागतो, पण आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकतो. म्हणजे जसं की कुंडीमध्ये बनवू शकतो, पण त्या कुंड्या काही दिवस तशाच ठेवायच्या आणि त्याच्यानंतर झाडं लावायचे. कारण लगेच लावले ना तर बरेचदा झाडं ग्रो व्हायला वेळ लागतात. पण तुम्ही जर आधी खत तयार करून घेतलं आणि मग झाडं लावले तर अजून उत्तम रिझल्ट त्याचा मिळतो. आणि बघा आता असे सुकलेले कणीस वगैरे सर्व काही आपण याच्यामध्ये टाकू शकतो. आणि मी इथं बघा माठाचासुद्धा उपयोग केलेला आहे, इथेसुद्धा मी असं थोडं थोडं टाकून याच्यातसुद्धा खत बनवणार आहे. या पद्धतीने खत बनवताना रुपये आपल्याला खर्च येत नाही आणि उत्तम रिझल्ट ह्या खताचा मिळते. कारण माझा ह्या अनुभव आहे की मी पहिल्यांदा जेव्हा इथेसुद्धा बनवलेला आहे, मी एखादी तुमची कॅरी असेल, रिकामी जागा असेल तिथे पण आपण खूप छान बनवू शकतो. बघा इथे मी अशाच पद्धतीने बनवलेलं होतं आणि याच्यामध्ये आहे ना जो गाळ असते ना गच्चीवर जमा झालेला तो सुद्धा टाकला होता. हे सगळं टाकून बघा किती भुसभुशीत माती तयार झालेली आहे इथली. ही कॅरीमध्ये सर्व प्रकारे अशाच पद्धतीने सुरुवात झालेली होती, त्याच्यामुळे या कॅरीमधली माती आता खूप छान आहे. कारण ह्या गोष्टीला वेळ द्यावा लागते, जसं जसं काळ निघत जाते तसं तसं आपली जमीन खूप छान होते, जमिनीची गुणवत्ता खूप जास्त वाढते. आणि ऑर्गॅनिक मटेरियल म्हटलं की आपल्याला खाण्यामध्ये सुद्धा केमिकल येणार नाही, खूप छान असा रिझल्ट मिळेल. आणि असं खत बघून तर खरंच मग परत परत आपल्याला ते बनवण्याची इच्छा होते, कारण बागकाम म्हटलं की खत लागतेच. आणि खताला पैसा खर्च करायचा असेल ना तर आपण बाहेरूनसुद्धा आणू शकतो, पण घरी जे बनवलेलं आहे ना त्याची क्वालिटीसुद्धा उत्तम असते आणि उपयोग करून त्याचा रिझल्टसुद्धा छान मिळतो. कारण माझा असा अनुभव आहे, एका झाडाला माझे फळं येत नव्हते आणि हे खत टाकल्यावर काही दिवसांनी त्याला फळं यायला लागले आणि लगेच रिझल्ट मिळणार नाही. तुम्ही आज टाकला आणि लगेच तुम्हाला रिझल्ट पाहिजे असेल, वेळ लागतो, पण बघा तुम्ही किती छान खत तयार झालं. जे वेस्ट म्हणून आपण बाहेर फेकतो किंवा ज्याच्यामुळे आपल्या पर्यावरणाला हानी पोचते त्याच गोष्टीपासून आपण खत बनवू शकतो, म्हणून हे वेगळीच आनंदाची गोष्ट असते. आणि अशी दररोज क्रिया आपली चालूच असते. दररोज आपल्या किचन घरामधून खूप काही निघत असते, असं फळांच्या साली, भाज्यांच्या साली, असं आपण सांगूसुद्धा शकत नाही, इतकं मटेरियल निघत असते. काही पार्सल आले त्याचे कार्डबोर्ड राहतात, सुकलेल्या माळी फुलांच्या, ह्या सगळ्याचा उपयोग आपण करून छान असं खत बनवू शकतो. आणि एकदा सुरुवात केली हे जर छान झालं ना तर आपली अजून इच्छा तयार होते. खत खराब होत नाही. तुम्हाला जास्त ओलावा वाटेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अशा पद्धतीने सुकलेले पानं, माती टाकू शकता, काहीच होत नाही. आणि जास्त जर कोरडं असेल तर थोडं पाणी शिंपडू शकता. ह्या दोनच गोष्टी कराव्या लागते. कधी कधी वेस्ट जे आपण ताक वगैरे राहते, रवी लावल्यानंतर जे उरते ना, त्याचं पाणीसुद्धा याच्यावर आपण टाकू शकतो. म्हणजे ऑर्गॅनिक मटेरियल जेवढं टाकाल तेवढं खत छान तयार होईल. आता बघा या कॅरीमध्ये काही बटाटे लावलेले होते ना, मी अशी जमीन करत होती ना, तर हे भुसभुशीत जमीन बघून मला खरंच खूप जास्त आनंद झाला होता की मला बघा याच्यामध्ये हे सगळ्या गोष्टीचा उपयोग करून ही कॅरी भरलेली आहे. धन्यवाद. आवडला असेल ना, धन्यवाद.